नमस्कार मंडळी, मी आहे amruta Khairnar. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. हा माझा चॅनलवरचा फर्स्ट व्हिडिओ आहे, ते पण मराठी भाषेत. आणि म्हटलं की एक स्किन केअर रुटीन करावा आणि हा असणार आहे हिवाळीसाठीचा स्किन केअर रूटीन. तर म्हटलं कुठलाही वेळ वाया न घालवता लगेचच स्किन केअरसाठी सुरुवात करूया. स्किन केअरची पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग. क्लिन्झिंगसाठी आज आपण यूज करणार आहोत हा डॉट अँड कीचा क्लिन्झिंग फेस वॉश आणि this is a Cica calming blemish clearing gel face wash. याच्यामध्ये salyasilic acid आहे, ग्रीन टी आहे. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी हा एकदम परफेक्ट आहे. मी या अगोदर सिम्पलचा फेस वॉश यूज करायचे, जो ऑइली स्किनसाठी plus dry skin, normal skin, सगळ्या स्किन टाईपसाठी आहे वाटतो तो. पण मी आता हा न्यू घेतला आहे, सो मी विचार केला की याला एकदा ट्राय करावा. आणि मी ऑलरेडी फेस वॉश केलेला आहे याच फेस वॉशने. तर हा खूप रिफ्रेशिंग आहे आणि असते जी घाण असते चेहऱ्यावर, जे पण स्मॉल पार्टिकल्स जे आपण हवामानात असतात ते सगळं निघून जातं. तुमचं जे एक्स्ट्रा ऑइल जे तुमच्या फेसवर आलं असतं ते सुद्धा निघून जातं. खूप छान फेस वॉश आहे, रिफ्रेशिंग आहे, मस्त आहे, मला फार आवडला आहे. स्टेप टू, आता आपण करणार आहोत टोनिंग. टोनरसाठी आपण यूज करतो प्लमचं, हे आहे Plum green tea alcohol free toner. खूपच छान आहे आणि वॉटर लाईट कन्सिस्टन्सी, म्हणजे पाण्यासारखं आहे पूर्ण. हे असं लावायचं. तुम्ही कॉटन पॅडसुद्धा यूज करू शकता किंवा मग कुठल्याही स्प्रेच्या बॉटलमध्ये तुम्ही त्याला ट्रान्सफर करून डायरेक्ट स्प्रे करू शकता. मग तुम्हाला हाताला हाताने लावायची गरज नाही पडणार. हा टोनर खूपच रिफ्रेशिंग आहे, खूप छान आहे. इन्स्टेड ऑफ दिस तुम्ही गुलाबजल किंवा रोज वॉटरसुद्धा यूज करू शकता. ते पण मी कधी कधी यूज करते, पण कधीतरी मोस्टली मी हेच यूज करते. खूप छान आहे, फ्रेग्रन्स पण खूप छान सबटल फ्रेग्रन्स येतो. खूप मस्त टोनर आहे. याची प्राईस मी तुम्हाला स्क्रीनवर किंवा मग माझ्या कम्युनिटीमध्ये सगळ्यांची प्राईस आणि सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक मी तुम्हाला नक्की देईल. आणि आता आपण येऊ तिसरी स्टेप, ती म्हणजे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझरसाठी माझ्याकडे हा छोटूसा मॉइश्चरायझर आहे. हा फिजिओजेलचा मॉइश्चरायझर आहे for dry and sensitive skin. हा मला फ्रीमध्ये भेटलेला. मी नायकावरनं काही दोन तीन प्रोडक्ट्स मागवले, त्याच्यासोबत फ्री आलेला. पण याचा एक मी मोठावाला घेणार आहे. ऑलमोस्ट संपलेला आहे, एवढा मी त्याला यूज केला आहे. ओके, एकदम ग्लास स्किन इफेक्ट आली आहे. एवढा छान तो मॉइश्चरायझर आहे, खूप आवडतो मला. मी त्याचा मोठा जो त्याचा ॲक्च्युअल येतं व्हर्जन ते घेणार आहे, कारण फ्रीवाला तर आता ऑलमोस्ट संपलं आहे माझा, ऑलमोस्ट एम्प्टी झाला आहे. छान ना? या. आणि आता आपण येऊ sunscreen वर. sunscreen साठी मी यूज करते हां अरोमा मॅजिकची sunscreen, sunblock sunscreen, sunblock lotion आहे हे. Broad spectrum U V A, U V B protect and mattifying. He mattifying sunscreen आहे, खूप छान आहे. म्हणजे मॅट फिनिश येते, असं ऑइली ऑइली असं किंवा चेहऱ्यावर काहीतरी लावलेलं आहे असं बिलकुल नाही वाटत. असं वाटतं तुमची ओरिजिनल स्किन आहे. आणि तुम्हाला याच्यावर कुठलीही B B cream, C C cream use करायची गरज नाही, कारण ही क्रीम ही हा sunscreen यूज केल्यानंतर तुमची स्किनचं टेक्स्चर इन्हान्स होऊन जातो. जसं की जो तुमचा जो आता माझा स्किन आहे तो मी आता याच्यावर मी आता लावून तुम्हाला दाखवते डायरेक्ट काय होतं ते. त्याच्यामध्ये थोडंसं स्किन टिंट असतं, त्याच्यामुळे I think ते आपली स्किन थोडीशी ग्लो होते. एक शेड असं वाटतं की वरतीच गेली स्किन, जास्त नाही, नॉर्मल. म्हणजे मी तरी याच्यावर काहीच यूज नाही करत स्किन केअर किंवा ए आपले मेकअप प्रोडक्ट्स. बघितलं किती लवकर स्किन मॅट झाली. पहिले ग्लोईंग होती, स्किन आपली मॉइश्चरायझर यूज केल्यामुळे ती ग्लो झालेली, आता मॅट झाली आहे. छान छान. ओके, आता आपण येऊ. थंड थंड वातावरण झालं आहे आणि सग सगळीकडे एवढी थंडी पडते, ओठ पण म्हणजे सगळ्यांचे फाटत आहेत आणि चॅपी लिप्स होतात. त्यासाठी ही हिमालयाची cocoa butter rich lip care काय ते लिप बाम आहे. आणि माझ्या लिप्सवर काहीही झालं ना तेव्हा मी हीच लिप बाम यूज करते. आणि सर्वात मेन म्हणजे यातले इन्ग्रेडियंट्स ते म्हणजे हंड्रेड पर्सेंट नॅचरल विटॅमिन ईने बनले आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि free from preservatives, petroleum jelly, mineral oil आणि सिलिकॉन्स. खूप छान आहे. मी आता जर ऑलमोस्ट सिक्स सेवन मंथ्स झाले तेव्हापासून मी हिला यूज करते आणि आता एवढीच राहिली आहे ती, थोडीच. अतिशय छान अशी लिप बाम आहे. तुमच्या जर लिप्सवर खूप जास्त ड्राय पॅची झाले आहेत आणि तुम्हाला समजतच नाही की यावर काय करावं, आणि त्यावेळेस तुम्ही हे यूज करा. मी नेहमी ह्याला यूज करते, नेहमी नेहमी. म्हणजे ना विंटर असो किंवा नसो, लिपस्टिकच्या अगोदर तुम्हाला लिप बाम लावावाच लागतो, कारण तुमचे लिप्स हायड्रेट काय म्हणतात त्याला, सॉफ्ट झाले पाहिजे किंवा मग ऑलरेडी सॉफ्ट असतील आणि मग तुम्ही त्याच्यावर जर लिक्विड लिपस्टिक लावताय किंवा कुठलीही लिपस्टिक लावताय तर तुमचे लिप्स फाटतात आणि असे ड्राय होतात.
तर त्यामुळे लिप बाम लावावाच लागतो. त्यावेळेस मी हाच लिप बाम वापरते नेहमी नेहमी. तर हा होता माझ्या हिवाळीसाठीचा स्किन केअर रुटीन. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक तुम्हाला माझ्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये दिसेल. असेच makeup, skin care, hair care आणि फॅशन रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि लवकरच मी कुर्ती ट्राय हॉल घेऊन येते. त्या व्हिडिओमध्ये मी काही खूप छान सुंदर सुंदर कॉलेज आणि ऑफिससाठी कुर्तीज घेतल्या आहेत, त्या तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. त्या कुर्ती जर तुम्हाला बघायच्या असतील तर आताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करा. Till then bye bye, take care, lots of lots of lots of love.